निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
खूप भाषणं, जोरदार भाषणं तुम्ही सगळ्यांनी ऐकलेले आणि भाषणं ऐकल्यानंतर तर मला असं वाटतं, तुमचा उत्साह, जोर सगळं एवढं पाहिल्यावर की पुढच्यांची डिपॉझिट जातील असं माझं मत झालेलं आहे. कारण एवढा उत्साह, एवढा हे चैतन्य दिसून राहिलं सगळं तुमच्या वार्डामध्ये. निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची मला वाटते, विशेषतः तालुक्याच्या दृष्टीनं आणि शहराच्या दृष्टीनं सुद्धा महत्वाची आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये या शहराचा कारभार कोण पाहणार ही ठरणारी आहे. शेवटी असं आहे की कारभार पाहणारा जो आहे तो आपल्या सगळ्यांची काळजी घेणारा असला पाहिजे, शांततेनं सगळी व्यवस्था करणारा असला पाहिजे. आणि ह्या सगळ्याचा विचार करत असताना आपल्याला संगमनेर सेवा समिती ही आपण इथे स्थापन केलेली. आपण सगळे उमेदवार जरी पाहिले तरी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल, हे खरं आहे की 30 उमेदवार निवडणं खूप अवघड गोष्ट असते. एका एका प्रभागातले उमेदवार निवडणं खूप अवघड गोष्ट. इच्छुकांची संख्या खूप मोठी असते, तोलामोलाचे असतात, शक्य असतं सगळे म्हणजे इतके ताकदीचे असतात, काम चांगलं करू शकतील हे कळत असतं आपल्याला. परंतु काही झालं तर एका ठिकाणी एकच निवडावा लागतो, 5 असले तरी एकच निवडावा लागतो. असं करता येत नाही की चला 5 खुर्च्या अशा ठेवू आणि सगळ्यांना बसू, असं तर काही नाही योजना. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण हे उमेदवार आपल्या सगळ्यांना दिलेले आहेत. तुम्ही 30ही उमेदवार आपण पाहिले तर अत्यंत काळजीपूर्वक सगळ्या सर्वसमावेशक अशा प्रकारचे उमेदवार तुम्हाला दिसतील, जे सर्वांना सामावून घेतलेले, सगळ्या समाज घटकांना सामावून घेतलेले अशा प्रकारचे उमेदवार दिसतील की ज्याच्यात शहराचा प्रतिबिंब दिसेल आपल्या सगळ्यांना. तर जे डॉक्टर अनुराधाताई इथे आहेत, यांचा अनुभव डॉक्टर सातपुते हे पूर्वी आपल्याकडे नगरसेवक होते. ताई सुद्धा नगरसेवक होते का? नव्हते. सातपुते ताई नव्हते. मला काय नगरसेवकच वाटत, कारण त्याचं सगळ्यांशी खूप चांगले संबंध ठेवण्याचं हे असल्यामुळे डॉक्टर सातपुते होते. किती मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व होतं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. किती प्लेझंट होतं, म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं तरी किती रागात माणूस गेला तरी शांत व्हायचा, आजारी गेला तरी बरा व्हायचा, बरोबर आहे ना? असं असं सुंदर व्यक्तिमत्व. खरं म्हणजे डॉक्टरांची आठवण येणं साहजिक आहे, परंतु डॉक्टर अनुराधाताईच्या रूपाने पुन्हा एकदा डॉक्टर आपल्या सेवेसाठी येतात याचा आनंद आपण सगळ्यांनी मानला पाहिजे.
विश्वास मुर्तडकांच्या बाबतीत काय सांगायचं? खरं म्हणजे ते इतकं भाषण जोरजोरात तुम्हाला माहित नाही. त्यांचं भाषण म्हणजे जेव्हा नगराध्यक्ष होते ना त्यावेळेस त्यांना ते एवढे कामं सांगत असेल, हे काम केलं, ते काम केलं, ते काम केलं, घाम पुसू पुसू आम्हाला म्हणतात आता थांबा बरं, आता जाऊ द्या, कामाची यादी बंद करा. <laughs> एक लढाऊ कार्यकर्ता आहे, धाडसानं उभा राहणारा कार्यकर्ता आहे. ज्या वेळेस आपल्याला नगराध्यक्ष म्हणून इथे पाठवायचं आहे मैथिली ताईला, त्यावेळेस एक गोष्ट केलेली आहे की 31 मध्ये आपण आज काय देवदिवाळी खरे काय हा तुझे फटाके संपायला मला काय कळत नाही. अरे बंद करा म्हणा ते. तुमच्याकडे दिवाळी सारखं वातावरण आहे, एकदम उत्साहात आहे. तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा मला दिवाळी वाटत राहिली. मैथिली ताईला पाठवायचं आपल्याला तिथं. खरं म्हणजे मी 15 वर्ष त्या मुली जवळून अत्यंत पाहतोय, अत्यंत खरोखर सुस्वभावी, सर्वांना सामावून घेणारी, मनापासून सगळ्या गोष्टी करणारी, संस्था पाहते ती अत्यंत चांगली सांभाळणारी, खूप हुशार, स्वतः डॉक्टर आहे. मराठी येते, हिंदी येते, इंग्लिश येते, मल्याळी येते, तेलुगू येते, आणखी काय काय भाषा येतात एवढं सगळ्या भाषा अस्खलित बोलणारी, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे मैथिली ताईचं आहे. मला खात्री आहे की तिचा स्वयंपाक सुद्धा फार चांगला असतो. तिच्या हाताला गोडी असं म्हणतात, हाताला गोडी तिच्या. नगरपालिकेचा स्वयंपाक चांगला करेल, तुम्हाला विश्वास देतो मी. आणि अशा वेळेस काही माणसं भक्कमपणे पाठीशी असावं लागतात. नुसतं नगराध्यक्ष नसतं ते कामाचं, नगराध्यक्षाबरोबर त्यांना सांभाळणारे, पाठीशी असणारे. दुर्गाताई होती, दुर्गाताईची धावपळ, ओला कचरा सुका कचरा फार आपण सगळ्यांनी ऐकलंय. पण पाठीशी डॉक्टर होते, सतीश आम्ही होतो, ही सगळी टीम पाठीशी होती. अशी एक टीम असावं लागते की जी मनापासून काम करणारी, शहर सांभाळणारी. आणि म्हणून विश्वास मुर्तडक हे एक भक्कम पाठीशी राहणारं व्यक्तिमत्व हे आणि मनापासून काम करणारं व्यक्तिमत्व हेच आपण तिथे देतो आहोत. खरं खरं का परत परत थोडेसे आले असले तरी कधी कधी गरज असते ती. नव्या जुन्याचा मेळ घालावा लागतो. संस्थामध्ये 1/3 आम्ही जुने ठेवतो अनुभवी आणि 2/3 नवे घेतो. 33-66चा कार्यक्रम आहे. तुम्ही सगळ्या संस्थेत पहा, दूध संघ पहा, म्हणजे नगरपालिका असेल, आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, कुठेही गेलं तर थोडंसं नवं जुनं नवं जुनं, कारण ते पुढं चालवण्याच्या दृष्टीने काही माणसं असावं लागतात का जे बरोबर सगळं घेऊन चालतील. आणि तशा प्रकारे विश्वास मुर्तडक यांची मदत ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मी असं म्हणत असतो की सगळ्या नगरसेवकांची जर ठरवलं की महाराष्ट्रातल्या नगरसेवकांचं अधिवेशन घ्यायचं, भारतातल्या नगरसेवकांचं अधिवेशन घ्यायचं, मार्गदर्शन कुणी करायचं, तर विश्वास मुर्तडकांना न्यावं लागेल तिथे. त्या गड्याला काय जमलंय मला माहित नाही, परंतु कायम लोकप्रिय, सतत लोकांमध्ये राहणारा, लोकांची मन जिंकणारा. आता हे थोडं मला जमलं असतं तर माझे हाल झाले नसते. मी बसलो महाराष्ट्रात फिरत. या सगळ्या असलं तरी मी जास्त काही बोलणार नाही, वेळ खूप झालाय, पुढची सभा करायची. तेव्हा अत्यंत चांगला कारभार हा आपल्या 30 वर्ष डॉक्टर सुधीरजी तांबे यांना नगराध्यक्ष केलं, त्यानंतर तुम्ही 30 वर्षाचा कालखंड पहा, नगरपालिका शांततेनं व्यवस्थित चालली, सगळे ठराव एक मतानं झाले, कधी तुम्हाला दिसलं नाही तिथं विरोधक आले पण गडबड नाही झाली, तुम्ही समजून घ्या, कारण हेतू प्रामाणिक कायम ठेवलेला होता. या सगळ्या असं आहे की नगरपालिका कधी कधी असं म्हटलं जातं, पूर्वी अशी नगरपालिका होत्या, डॉक्टर तांबेंच्या अगोदरच्या नगरपालिका म्हणजे इतकं कठीण असायचं, 6 महिन्याला नगराध्यक्ष बदलायचा कार्यक्रम चालायचा, म्हणजे नगरसेवक उचलायचे आणि कुठेतरी न्यायचे, लोणावळा खंडाळ्याला न्यावं लागायचं, बरोबर ताईंनी तुम्ही ऐकून असतील काय काय जाईल म्हणजे कशात आंघोळी केल्या आता काय सांगायचं तुम्हाला, सगळ्या बाटल्या वाचायच्या आणि मग त्यात आंघोळ करायची, असे काही होते, असे किस्से प्रसिद्ध आहे नगरपालिकेचे. मी ज्यावेळेस म्हटलं होतो मुंबईला काय मला आदर्श नगरपालिका संगमनेर करायची, आमचे शिवाजीराव देशमुख साहेब त्यावेळेस प्रांताध्यक्ष होते आमचे काँग्रेसचे, आणि त्यांना म्हणलं मला चिन्ह पाहिजे, मला आदर्श, म्हणजे आदर्श नगरपालिका कशी असू शकते, असू शकत नाही, पण आम्ही 30 वर्षात आदर्श नगरपालिका कशी असते हे दाखवून दिलेलं आहे आणि ती परंपरा पुढे चालू ठेवायची. काय आता मी अनेक विषय झालेले आहेत, पुन्हा बोलत नाही. खरं आहे की पाणी हा विषय सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांकरता असतो. पाणी हा विषय अत्यंत चांगला महत्वाचा असतो. आपल्याकडं जे झालेलं आहे, तुम्ही अभ्यंग स्नान केले ना दिवाळीला, सगळ्यांनी बुटणे बिटणे लावून केले ना? मी गमतीनं म्हणतो असतो, अभ्यंग स्नान केलं ना, म्हणते हो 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 केले केले. म्हणलं पाणी निळवंड्याचं होतं. अरे लोकांना प्यायला मिळत नाही, त्यात गाड्या धुतो आपण.
या असं भाग्य आपलंय की लोकांना पिण्याला, अनेक गावांना पिण्याला जे पाणी मिळत नाही त्याच्यातून गाड्या धुत असतो. हे भाग्यवान संगमनेरवाले आहोत. ही स्वच्छता, हे हिरवं असं ग्रीनरी आपली असलेले रोड, पुन्हा नाशिक हायवे आपण जर पाहिला, हा रोड पाहिला आपण, तुम्हाला नाही दिसायचा कदाचित, कारण काय होतं एकदा असं असतं, तुम्ही जर काश्मीरला गेले, 4 दिवस काश्मीरमध्ये राहिले, 5व्या दिवशी काश्मीर काश्मीर वाटत नाही, नजरेत बसून जातो ते, मग काही वाटत नाही तिथलं. नाही तर समुद्र किनाऱ्याला गेले समजा नरिमन पॉईंटला मुंबईला, काही दिवसांनी समुद्राचं विशेष वाटत नाही.
दादा, साहेबांचं भाषण चालू आहे
तसं आपलं झालंय थोडं, आपल्याला काही विशेष वाटत नाही, कसा रस्ता असो, काही असो, पाणी कसं असो काय, कारण आपल्याला ते नजरेत बसून गेले.
तिकडं. सत्यजित दादा गेले तिकडं.
पण बाहेरचा माणूस काय म्हणतो रे आल्यावर, जो एंट्री करतो तो काय म्हणतो, चांगलं म्हणतो ना.
हॅलो. अहो, सत्यजित दादा गेले तिकडं. हा, तिथं आले ते एकनाथ शिंदे.
आपल्याला दिसत नसतं ते, कारण आपण सावलीत आहे ना, उन्हाचं महत्वच माहित, उन्हात राहिलं तर सावलीचं महत्व आहे.
हा, बरं, सत्यजित दादा गेले पुढं, तुम्ही जा तिथं.
रोजच सावलीत म्हणल्यावर काय कळणार आहे आपल्याला? ही अशी अवस्था होत असते अत्यंत.
हा,
तेव्हा तुमच्या सगळे उपनगर फिरताना मी आता फिरलो, पाहिलं, इतकी स्वच्छता.
अहो, सत्यजित दादा गेले तिथं,
प्रशासकाचा काळ होता, पण एक कल्चर जे तयार केलं गेलं, झालाय गोंधळ काही ठिकाणी, साठे दिसायला लागलेत कचऱ्याचे, परंतु जे कल्चर आपण तयार केली, जी संस्कृती स्वच्छतेची तयार केली, ती नाकारता यायची नाही की संगमनेरमध्ये ती अत्यंत चांगल्या रीतीने दिसायला लागली.
तिथं पुढच्या सभेला. हा, साहेब येतील आता. साहेबांचं भाषण चालू आहे.
पाण्याची व्यवस्था आहे, एक व्यवस्थितपणा आहे, शांतता, सुव्यवस्था, बंधुभाव, कल्चर एक तयार करण्याचं आपलं यशस्वी रीतीने झालेलं आहे. अनेक गोष्टी आता 40 वर्षात काय केलं बरं विचारतात, 40 वर्षात काय केलं, मला वाटतं ते विचारल्यामुळे लोक विचार तरी करतात का काय काय केलं की यादी तर करतात. धरण केलं आपण, धरण केलं, निळवंड्याचं पाणी आणलं. तेव्हा धरण करणं काही सोपी गोष्ट होती का ते? पुनर्वसन करून धरण केलेलं आहे, लक्षात ठेवा. सगळे प्रकल्पग्रस्तांचं तिथून आउटलेट ठेवलं, तिथून पाणी आपण आणलं.
नाही नाही, कार्यक्रम चालू आहे.
कधी कधी असं असायचं, तो पाईपलाईन काढायची होती, 38 किलोमीटरची पाईपलाईन, प्रत्येक याला अडचण येत असायची.
हा, आलंय थोड्या आलंय थोड्या वेळ.
मी मंत्री होतो, संध्याकाळी निघायचो मी याच्यावरून, मुंबईवरून, रात्री 12, 1, 2 वाजता जिथे काम चाललं तिथे यायचो, तिथे मिटिंगा करायचो, काही नाराजा काढायचो, कोणाला तरी कोणाला तरी म्हणा लागायचं, अरे जाऊ दे बाबा शेतातून, जाऊ दे का बाबा गावातून, त्याला विनंती करायची, त्याला पाठवायचं. रात्रीचं सगळं मिटून पुन्हा मुंबईला जायचं, सकाळी परत ऑफिसला हजर राहायचं. तेव्हा हे सगळं होतं ना, कुणीतरी प्रयत्न केलेला असतो, कष्ट केलेले असतात म्हणून होतं. हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे आपण, हे लक्षात ठेवलं पाहिजे का कोणतरी मेहनत केलेली. हा रस्ता झाला चांगला दिसतो, कोणीतरी मेहनत केलेली याच्या मागे, आपोआप झालेलं नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुमचा नगर, तो नगर मनमाड रस्ता कोणी कोणी पाहिला, पाहिला का कोणी? कस काय कसे गचके रे तिकडं, ज्याला अंग मोकळं करून घ्यायचं त्याने जावं तिकडं. आणि आपला नगर पहा, हा नाशिक पुन्हा होतो बी, परत त्याच्यावर कॉन्क्रीट चाललंय आता. हे वर्षातलं नाही बरं का, अगोदर चालू झालंय बा, मंजुरी अगोदर आहे. आता परत कॉन्क्रिटिंग चाललंय. म्हणजे कोणीतरी प्रयत्न करतं त्यावेळेस होत असते, विसरून चालेल का तुम्हाला? ही रेल्वेचा उल्लेख केला पगडाल सरांनी, तेव्हा याच्यात नाशिक पुणा रेल्वे आणि इथं आपलं स्टेशन समनापूरला, तिथं सोनेवाडीला पूर्णपणे 400 एकराचं यार्ड, हे सगळे कोणीतरी प्रयत्न केला म्हणून झालंय. तुम्ही विसरू नका, इथं होणार होतोय. गेलं कुठं हा प्रश्न विचारला पाहिजे, येणाऱ्याला विचारलं पाहिजे, गेलं कुठं हे सांग का आम्ही. बरं तिथं असं नाही, तिथं जवळजवळ 40-50 कोटी रुपये आपल्या इथं वाटले त्याच्या जमिनीचे, 400 कोटी रुपये पुढचे वाटले. मग बंद का झालं? आमचं रेल्वे स्टेशन गेलं कुठं? याबा इथं रेल्वे स्टेशन होण्याचा अर्थ तुम्ही चेन्नईला सुद्धा इथं ट्रेनमध्ये बसले तर चेन्नईला जाणार होते, इथं ट्रेन बसले तर श्रीनगरला जाणार होते. ही संधी तुमची गेली. हे विमानतळ सुद्धा याचं सगळं ऍक्विशन आणि हे जे आहे हे विमानतळाच्या स्ट्रीपचा हे सगळं आपण केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री म्हणजे प्राधिकरणाचे अध्यक्ष होते, त्यांचा पालकमंत्री मी होतो. आणि मग आता काही मंडळी म्हणते 40 वर्षात केलं काय? आपली अर्थव्यवस्था कशी आहे, आपल्या सहकारी संस्था कशा आहेत, आपली शिक्षण व्यवस्था कशी आहे, किती मुलं इंजिनियर झालेत, आणि बाकी मेडिकल कॉलेज 7-8 मेडिकल कॉलेज ना सगळे माझ्या सहीनं आले बरं का, एवढं लक्षात ठेवा, माझ्या सहीनं आलेले. हे सगळं जर आपण चांगलं केलंय, आता जर पुढं चांगलं चालवलं पाहिजे ही अपेक्षा आहे आमची. आपल्या वडीलधाऱ्याला काय वाटत असतं का पुढं सुद्धा करतं जे येईल माणूस ते चांगलं आलं पाहिजे, लेझिम खेळणार आलं नाही पाहिजे, वाटतं ना? तसं अवस्था आहे. सांगा, या वर्षामध्ये कधी नाही त्या गोष्टी ऐकायला मिळाल्या का नाही? काय काय ऐकायला मिळालं तुम्हाला? आता जाऊ द्या, वर्षाचं नाही बोलत, 8 दिवसातलं घेऊ आपण. या कोणाने तरी कोणाचा तरी हात तोडला, ऐकायला मिळालं का नाही तुम्हाला? कोण होता तो तोडणारा आणि कोणाचा तुटला ते दोन्ही तपासा तुम्ही, कोणाची माणसं होती, कोणाच्या गाडीत फिरत होती. असं ऐकायला मिळालं की कुठेतरी कोणतरी असा माणूस का ज्याच्या जवळ इंजेक्शन सापडले म्हणे, नशेचे इंजेक्शन. तुम्हीच तपासायचं का कोण आहे की ज्याजवळ नशेचे इंजेक्शन सापडले. असं सापडलं का 43 लाखाच्या त्या नशेच्या गोळ्या सापडल्या, 43 लाखाच्या.
काय अर्थ आहे त्याचा? 43 लाखाच्या नशेच्या गोळ्या ज्यावेळेस आपल्या शहरात येत आहेत, ते आपले मुलं खाणार आहेत. याला सर म्हणले ते पकडलं सर सातवी आठवी नववी दहावी, बिलकुल नाही, पाचवी पासूनच पोरग बिघडत त्याच्यात. आणि जे बिघडतं पुन्हा दुरुस्त होत नाही. ह्या गोळ्या येतात कुठून? कुणी आणल्या या गोळ्या? हप्ता प्रकार कधी ऐकू येत नव्हता, तो हप्ता प्रकार ऐकायला मिळायला लागलाय. काय भानगडी हप्ता प्रकार? समजून घेतला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. जर चुकीचं चाललं असेल तर ते रोखण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आहे, लक्षात ठेवा. निश्चय आमची नाही, आमची निवड आमची लोकप्रतिनिधी नाही, जनतेनं ते रोखलं पाहिजे चुकीचं चाललं असेल तर. आणि ती रोखण्याची जबाबदारी या नगरपालिकेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना घ्यायची आहे, सांगतो मी तुम्हाला. एवढं ना सगळं पिटल असं नाही. तुम्हाला पुन्हा दंगलीचं शहर आपल्याला करायचं नाही. आपलं शहर सुंदर शहर आहे, शांतता सुव्यवस्थेचं शहर आहे, बंधुत्वाचं शहर आहे ते, आणि तालुका सुद्धा आपल्याला आणखी चांगला करायचा आहे. गरीबात गरीबापर्यंत आनंद पोहोचवायचा आहे, समाधान पोहोचवायचं आहे. शेवटी राजकारणाचा जो उद्देश असतो तो लक्षात ठेवा. राजकारणाचा कुणी राजकारण करीत असो, त्या राजकारणाचा उद्देश असतो गरीबात गरीब कुटुंबामध्ये सुद्धा आनंद निर्माण झाला पाहिजे, समाधान निर्माण झालं पाहिजे, दोन वेळचं चांगलं मिळालं पाहिजे, शिक्षण चांगलं झालं पाहिजे, मुलं पुढे गेले पाहिजे. हे राजकारणाचा उद्देश असतो. जाती जातीमध्ये वाद लावायचे, धर्माधर्मामध्ये वाद लावायचे आणि त्याच्यावर मताची पोळी भाजायची, असे उद्योग करणारे काही आहेत. टोपी घालायची, झाले हिंदुत्ववादी. हिंदू धर्माला बदनाम करणारी माणसे लक्षात ठेवा. काळे धंदे, हिंदू धर्माच्या नावाखाली काळे धंदे करणारे जे आहेत, असे हिंदू आम्ही नाही म्हणायचे. हिंदूच्या नावाखाली माणसा माणसामध्ये जाती जातीमध्ये भेद लावणारे असे हिंदू आम्ही नाही. दंगली करणारे हिंदू आम्ही नाही. अंमली पदार्थ आणणारे, आणि इथं ST stand पुढे एखादं भाषण झाले मध्यंतरी, जो कधी संगमनेर तालुक्यात येऊ शकत नव्हता त्याचं, या अंमली पदार्थाचा माफिया येतो, तो इथे यायला लागला आता. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आता लक्षात घेतलं नाही, दुरुस्त केलं नाही तर तुम्हाला आपलं शहर सुद्धा, त्या श्रीरामपूरला काय 2-3 दिवसात काय ऐकू येतं रे? अध्यक्षाला अपहरण करून मारलं. दुसरं त्या अधिक मुलगी अनुराधा अधिक नगराध्यक्ष राहिली, तिची गाडी फोडली, गाडी फोडली तिची, ती उमेदवार आहे, गाडी फोडली, तिचं आतलं सगळं पर्स घेऊन पळाले. काय काय म्हणजे याचा अर्थ काय? आणि ते केंद्र आहे बरं का, तिथून इकडे बऱ्याच गोष्टी येत आहेत. हे सगळं लक्षात ठेवा. आपल्याला हे सगळं रोखायचंय. आपल्याला संगमनेर स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे. आपलं कुटुंब जसं असतं, आपलं घर जसं असतं सुंदर, तसं हे शहर सुंदर असलं पाहिजे. याची सगळी काळजी आपल्या सगळ्यांना करायची. म्हणून काही वाद असतील, मतभेद असतील तरी ते दूर ठेवले पाहिजे.
म्हटलं पाहिजे की जे काम करणारे माणसं त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार, असं स्पष्टपणे धोरण आपलं असलं पाहिजे. आणि म्हणून राजकारणाचं सुद्धा आम्ही थोडं बाजूला ठेवलं. म्हणलं चला सगळे सगळ्यांना सामावून घेऊ आपण आघाडीचे, म्हणून सुद्धा आमचे सगळे मित्र बरोबर आम्ही घेतले आणि त्या पद्धतीनं ही समिती स्थापन केली आणि आपण सामोरं जात आहोत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उमेदवार सगळे, हे तर तीन उमेदवार आहेत, मैथिलीताई आहे, विश्वासराव आहेत आणि आपल्या सातवीताई आहेत, हे तर विजय करायचेच आहेत, परंतु शहरातले सगळे उमेदवार आपले विजयी होतील याच्याकरता मदत आपण सगळ्यांनी करावी अशी सुद्धा विनंती मी आपल्या
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.